समाजामध्ये असे काही परिवार आहेत की ज्या परिवारामध्ये महिलांना प्रचंड त्रास होतो, तो सगळा त्रास सहन करतात. जसं जसं म्हणजे त्या महिलांच्या त्या माऊलीच्या अंगावरती अक्षदा पडल्या तेव्हापासून त्या बिचारीच्या त्रासाला सुरुवात होते आणि ह्या सगळ्या त्या सहन करत राहतात, संसार करत राहतात. तर अशा पद्धतीच्या असंख्य महिला आपल्या या समाजामध्ये आहेत. असो, तर आपण अशाच एका परिवाराची घटना बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला जायचं आहे नागपूरमध्ये. नागपूर जिल्ह्यामध्ये म्हणजे नागपूर जिल्ह्यापासून जवळच एक तीस चाळीस किलोमीटर अंतरावरती असलेलं उमरेड हा तालुका आहे. त्या ठिकाणचं पिंपरा बेला हे गाव आहे किंवा हा विभाग आहे. आता त्या गावामध्ये त्या भागामध्ये रामा तुकाराम काकडे यांचं वय साधारण पन्नास वर्षाचं आहे. यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी आहेत आणि त्यांचा अठ्ठावीस वर्षाचा मुलगा आहे सूरज रामा काकडे. आता हा परिवार आहे, मोलमजुरी करणारा परिवार आहे, शेतीवरती अवलंबून असा हा परिवार आहे आणि अशा पद्धतीने यांचा उदरनिर्वाह चालतो. आता याच्यामध्ये पती जो आहे त्याला दारू पिण्याची सवय होती. तो रोज दारू पिऊन यायचा. त्याच्यानंतर मग ते शिवीगाळ करणं, हात उचलणं अशा पद्धतीचे प्रकार जे आहेत, म्हणजे टिपिकल दारू पिणाऱ्या व्यक्तीच्या घरामध्ये जे काही प्रकार चालतात ते सगळे प्रकार इथं चालत होते. आता पुढं मुलगा जो आहे तो सुद्धा वडिलांप्रमाणे दारू प्यायला लागलेला होता. आता ह्या बापलेकांच्या दारू पिण्यामुळे सगळ्यात जास्त त्रास होत होता त्या घरातील त्या मायमाऊलीला, त्या आईला. आता ती दोघांनाही सांभाळून घेत होती, त्यांचा संसार करत होती. पण मार्च महिन्यामध्ये होळी होती, धुलिवंदन होतं. या काळामध्ये जो प्रकार घडला म्हणजे मार्च दोन हजार चोवीसमध्ये जो प्रकार घडला त्या प्रकारामुळे हा पूर्ण परिवार उद्ध्वस्त झालेला होता. तारीख आहे चोवीस मार्च दोन हजार चोवीस. या दिवशी होता होळीचा सण. आता काकडे कुटुंबियांनी हा सण साजरा केला. त्याच्यानंतर आता दुसरा दिवस पंचवीस मार्च दोन हजार चोवीस आणि या दिवशी होतं धुलिवंदन. दुपारच्या साधारण बाराचा सुमार झालेला होता. आता पिताजी आहेत ते, आता पिताजी म्हणजे पिताजी म्हणजे ताजी ताजी पिणारे, तर अशा पद्धतीचे पिताजी जे आहेत ते पिताजी दारू पिऊन घरी आलेले होते. आणि घरी आले त्यावेळेस आता मुलगा जो आहे तो घरामध्ये होता, आई घरामध्ये होती. आता यावेळेस मग पिताजी कोणाशी तरी फोनवरती बोलत होते, अगदी मोठ्या मोठ्यानं बोलत होते. आता या बोलण्याचा त्या मुलाला त्रास व्हायला लागला. त्यामुळे त्यानं त्या वडिलांना सांगितलं की तुम्ही एवढ्या मोठ्या मोठ्यानं बोलू नका, तुम्ही हळूहळू बोला त्या फोनवरती. पण आता वडील दारूच्या नशेमध्ये म्हणजे पिताजी नशेमध्ये होते आणि त्याच्यामुळे मग ते अगदी जोरामध्ये बोलत होते. आता मुलानं वारंवार सांगितलं हळू बोला, हळू बोला, हळू बोला, कशाला मोठ्या मोठ्याने बोलता. पण वडील काय ऐकायला तयार नव्हते. आणि त्यानंतर मग त्या मुलामध्ये आणि वडिलांमध्ये वाद सुरू झाला, भांडण सुरू झालं की तुम्ही मोठ्यानं का बोलताय. आता ज्यावेळेस माणूस दारू दारू पिऊन येतो ना त्यावेळेस त्याला वादासाठी कोणतं कारण असावं लागत नाही आणि त्यामुळे आता यांच्यामध्ये भांडण कडाक्याचं सुरू झालेलं होतं. पिताजींना प्रचंड राग आला होता. रागाच्या भरामध्ये हे पिताजी घरातून बाहेर पडले. आता नंतर मुलगा जो आहे त्याला वाटलं की चला भांडण मिटलं बाबा, आता वडील बाहेर गेलेत, राग आलाय, राग शांत झाला की ते नंतर घरी येतील.
आणि त्याच्यानंतर हा जो मुलगा आहे तो मुलगा निवांत खाटेवरती पडला होता किंवा झोपला होता. आई जी आहे ती नंतर शेजाऱ्यांकडे काहीतरी कामानिमित्त गेलेली होती. आता काही वेळाने म्हणजे दुपारी साधारण तीन चारच्या आसपास वडील जे आहेत ते घरी आले. घरी येताना त्यांच्या हातामध्ये लोखंडी रॉड किंवा ती छन्नी वगैरे असते ना, तशा पद्धतीचं हत्यार होतं. ते हत्यार घेऊन आले आणि आता मुलाच्या खाटेजवळ गेले. मुलगा जो आहे तो निवांत झोपलेला होता, पडलेला होता. आता ते मुलाच्या वडील मुलाच्या जवळ गेले आणि ती जी छन्नी हा छन्नी होती त्या छन्नी त्या मुलाच्या डोक्यामध्ये घातली आणि त्याच्यावरती वार करायला सुरुवात केली. आता आधीच तर बाप जो आहे तो दारूच्या नशेमध्ये होता आणि त्याच्यामध्ये तो त्या मुलावरती वार करत होता आणि क्षणामध्येच सूरज म्हणजे मुलगा जो आहे तो मुलगा रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला आहे. आणि त्यानंतर म्हणजे पूर्ण शरीरावरती वार करण्यात आले, त्याला त्या ठिकाणी अगदी जखमी करण्यात आलं, गंभीर जखमी करण्यात आलं आणि बाप त्या ठिकाणावरून बाजूला झाला किंवा निघून गेला. काही वेळानं ती आई जी आहे ती आई घरी आली. आता तिनं बघितलं घरामध्ये मुलगा जो आहे तो रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला आहे. आता शेवटी आईनं मोठमोठ्यानं आरडाओरडा करायला सुरुवात केली. आजूबाजूचे लोक, शेजारी पाजारी, गावकरी तिथं जमा झाले. आता सुरुवातीला वाटलं की बा कुणीतरी हल्ला केला आणि त्या ठिकाणाहून पसार झाले. आता ग्रामस्थांनी आणि आईनं मग त्या ठिकाणचं जवळचं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्या ठिकाणी नेलं आणि त्या ठिकाणी प्रथमोपचार केला. प्रथमोपचार झाल्यानंतर मग नागपूरचं मेडिकल हॉस्पिटल जे आहे त्या ठिकाणी त्या मुलाला भरती करण्यात आलं होतं. पण त्याची प्रकृती नंतर खालावली. आता तोपर्यंत nagpur ग्रामीण पोलिसांना ही माहिती मिळालेली होती आणि रात्रीच्या साधारण अकरा वाजायच्या सुमारास त्या तरुणाचा त्या ठिकाणी मृत्यू होतो. आता पोलिसांनी ज्यावेळेस तपास केला, माहिती काढली, त्यावेळेस मग त्या वडिलांचं हा विषय समोर आला किंवा वडील त्या आईला काहीतरी या विषयावरती बोलले होते मुलाला मारल्याबद्दलचं, आणि त्यामुळे मग पोलिसांनी त्या वडिलांना ताब्यात घेतलं होतं आणि बेला पोलिसांनी भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन अन्वये त्या वडिलांवरती गुन्हा दाखल केला. आता बॉडी जी आहे ती पोस्टमार्टमला पाठवली आणि त्यानंतर मग सूरजवरती त्याच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. आता स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार झालेले आहेत. आता याच्यामध्ये या परिवारामध्ये मुलाची हत्या झाली, बाप जेलमध्ये गेला, आता मागे उरली ती आई. विचार करा त्या आईची अवस्था काय असेल किंवा त्या पत्नीची अवस्था काय असेल. म्हणजे ज्याच्याबरोबर ती संसार केला तो आता बरोबर नाही आणि ज्याच्या सुखासाठी जगली तो सुद्धा आता या जगामध्ये नाही. काही तासापूर्वी एक परिवार होता, काही तासांनी काहीच उरलेलं नव्हतं. दारूच्या नादात आणि रागाच्या भरात ह्या अघटित घटना घडलेल्या होत्या. आता याच्यामधून आपल्याला धडा काय मिळतो? आता अनेकदा बघा, ज्या घरामध्ये दारू पिणारे वडील असतात त्या घरामध्ये मुलगा दारूला शिवतसुद्धा नाही, कारण दारूमुळे काय त्रास होतो, काय बरबादी होते हे त्या मुलानं अनुभवलेलं असतं. पण कधीकधी असं पण होतं की बापामुळे मुलगा व्यसनी बनतो आणि त्यानंतर मग त्या घरातल्या महिलांचं प्रचंड हाल होतं. आणि याच्यामुळे आपण म्हणजे जे पिणारी मंडळी आहेत, पाठीमागं पण आपण अनेक भागामध्ये अनेक व्हिडिओंमध्ये बोललेलो आहोत की आपल्या पिण्यामुळे आप किती आपण नुकसान करून घेतो. एक तर शरीराचं नुकसान होतं, परिवाराचं नुकसान होतं, त्यानंतर मग नको नको त्या घटना आपल्यासमोर येतात. आणि याचा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. शुद्धीमध्ये असताना विचार केला ना, आणि दा व्यसन कसं सोडा, आता याच्यावरती मी नंतर बोलणार आहे. आता मी हे पण तुम्हाला सांगतो की तुमच्या डोक्यात काय कल्पना असतील की दारू कशी सोडावी, तंबाखू कशी सोडावी, सिगारेट कशी सोडावी, ह्याच्याबद्दलच्या जर काही टिप्स असतील तर त्या टिप्स तुम्ही खाली कमेंटमध्ये जरूर द्या, कारण आपण त्याच्यावरती एक विशेष व्हिडिओ बनवणार आहोत. आणि शक्यतो तुम्ही कमेंट करताना ज्यावेळेस आपला व्हिडिओ रात्री साधारणपणे साडेआठच्या आसपास रिलीज होतो, तर साडेआठ ते नऊच्या दरम्यान तुम्ही जर कमेंट केल्या तर मी त्याच्यावरती रिप्लाय करेल. कारण काय होतं नंतर मग नंतर ज्या कमेंट येतात त्याच्यावरती मग रिप्लाय करता येत नाही, पण त्या अर्ध्या तासात येणाऱ्या ज्या कमेंट आहेत सुरुवातीला त्याच्यावरती मी आता पुढं त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवणार आहे. पण त्याचे परिणाम काय, दारू कशी सोडावी, व्यसनं कशी सोडावीत, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, काय काही युनिक कल्पना असेल तर ती खाली तुम्ही मांडा, आपण नावासकट ती प्रसिद्ध करू. आता दुसरी गोष्ट, आपल्या महिलांना विनंती आहे की बऱ्याच वेळा काय होतं की नवरा किती पैसे कमवतो, मुलगा किती पैसे कमवतो, ह्याच्यावरती त्या महिलेचा स्टेटस ठरवला जातो. पण लक्षात घ्या की कुणी कितीही कमवत असलं तरी पण महिलांनी आता स्वतःच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे. महिलांचं स्वतःचं एक स्किल असलं पाहिजे आणि प्रत्येक महिलेनं ते स्किल आत्मसात करा. भले तुम्ही नोकरी करू नका, तुम्ही काम करू नका, तुम्ही व्यवसाय करू नका, तुम्ही काही करू नका, पण जर वेळ आली, आपल्याला जर गरज पडली तर कुणापुढेही हात पसरायचं नाही, आपण स्वतःच्या पायावर उभं राहायचं, एवढी आपली ताकद तयार करून ठेवा. तर आता याबद्दलचं तुमचं मत आणि तुम्ही व्यसनमुक्तीवरच्या ज्या सूचना असतील त्या सूचनासुद्धा जरूर कळवा. पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.